नमस्कार यूट्यूब फॅमिली. बघा, आज पाऊस दोन तीन कसलं 8-15 दिवस झालं पाऊस चालू आहे. घरातनं बाहेर निघू देना. म्हणलं घरात रोज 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 बसून बसून म्हणून तीच तीच खाऊन कंटाळा आलाय, म्हणून आज पाणीपुरी करणार आहे आम्ही. बघा, हे साहित्य आणले पाणीपुरीला आणि ही आणले तिखट चटणी, कारण आमच्या तिथं पुदिना एक आहे तर एक नाही, म्हणून हे आयतीच ही आणली आहे तिखट चटणी. त्याचा टाकून ह्याचं पाणी केलंय मी आता गुळाचं. ती आता गरम करून घेते ह्याच्यावर. परत मग गॅस चालू करायला लागते तिकडून. हे आता गुळाचं पाणी गरम करायला ठेवते. आता कोथिंबीर ती उकडाय ठेवले, बटाटे उकडाय ठेवले, ते चिंचेचं पाणी गरम करून घेते. तवर गरम होस तर म्हणलं कोथिंबीर ही चिरून घ्यावं, आलं कांदा चिरून ठेवते. म्हणजे परत ना पुऱ्या भाजल्या का खायला तयार राहायचं लगेच. तिखट.
कोथमीर देखील महाग झाली बघा बाजारात. पावसामुळे कोथमीर दर लय वाढला.
दर वाढणारच की, आपण पण लावूया. थोडंसं आलं घेते त्यात, असं आलं पण थोडं घेते आपलं घरचं असं म्हणून. तर काढलंय. मिक्सरमध्ये बारीक करून घेते परत. तुम्ही मिरची थोडीशी, कांदा बी कापून घेते.
कांदा बी आता चिरून ठेवली.
हां, परत दम निघतोय चिरूस तर एकदा पुऱ्या भाजल्या.
बघा, हे आमच्या आता गुडू बी ह्याच्यावर टपून बसली खायासाठी. है ना गुडे, तुला खायचं आहे का नाही?
मग खायासाठी तर तिची गडबड चालली, म्हणून मला आधी कांदा हे सगळं चिरून ठेवती, म्हणजे परत ना पुऱ्या भाजाय घेते. परत ही दम काढत नाही ती, कांदा चिरूस तरण ती भरूस तरण त्यांचं पोट फुगूस तर आपल्याला ढिलं काम नाही. जांभळे लागले आमच्या गुडूला वाट बघून बघून.
ठीक आहे, पुरी वाट बघत बसले ते.
बाहेर बी पाऊस सारखा चिरी चिरी येतो या, बाहेर बी जाईन आणि त्या पोरांना कायच करायला.
आज थोडी तर हे झाले थोडं.
आज थोडा वार सांडलाय पाऊस. काय ते सांगता येतंय, थोड्या वेळानं अजून भरतंय आबाळ.
बटाटा किती शिजू घातलं, एक का दोन?
दोन तीन घातली. बटाट शिजूस तर म्हणलं ही तर बारीक चिरीक काढून घ्यावं काम, अजून जिरं कुटायचं इथं.
अगं मम्मी, डोळ्याला तिखट लागल.
होय, कांद्याचा रस डोळ्यात जाईल म्हणते.
तिला तुला तिखट लागतंय का? उठून जा की मग, आत बस जा, जा.
नाही, आम्हाला नाही लागत.
मग?
आम्ही का चिरतोय का?
तुम्ही चिरत नाही, पण जवळ बसल्यामुळे लागतं की.
नाही, आम्हाला लागत. एक पत्ता याचा.
अक्रोडीच कोथमीर खायला लागली.
कोरडीच खायला लागली.
अय्यो.
जिरं घेतलं जरा कुठून, कुटाय घेते.
मिरची मिरची थोडी.
मिरची परत टाकते. ही तिखट पाणी तयार करते ना. कोथिंबीर खाती का काय?
कोथमीर खाते बे.
हा.
खाऊ दे ग.
ही राधा.
चपाती भाकरी खावटत नाही त्याला ग.
हा, पाणीपुरीला कशी टपले बघितलं?
नाही.
जेवली नाही का? जेवली? काय खाल्लं? हा, जेवली नाही म्हणलं का नाही?
अरे, जिऱ्याशिवाय वास नाही कुठल्या फुडणीला है ना?
हम्म.
हा?
जिरं टाकलं कसा स्वाद येतोय बघा याचा नुसता.
हा?
जिरं टाकल्यावर कसा स्वाद येतोय नुसता बघा.
हा.
बटाटा उकडून घेतला, आता हे काढते आणि रगडा करते ह्याचा. थांबा.
पोळत असं लागलं, गार पाणी दे थोडं.
होतंय नाही.
आतच ठेव, आतच ठेव. गार होत जरा, आतच ठेव.
घरच्या घरी पाणीपुरी बनवायला चालू आहे बघा मित्रांनो. काय निम सामान आहे तर निम सामान नसेल तरी बी घरची खायला मजा वेगळीच येते. ठीक आहे. ह्या तर पुरीला लय पाणी सुटले तोंडाला. मागा तर नाही अशी करते, जेव्हा चटते अशी करते.
मग त्यांना खायचं आहे म्हणून तर करायचं आहे. ते तिखटाचं पाणी करू नको म्हणते ते.
होय.
हा.
बर बर बर.
नुसतं गुळवणी पाहिजे त्यांना.
बर बर.
निघली निघली आता.
का वडापाव करू द्या?
हम्म.
उघडल्या वडापाव करू द्या. जायचंय मळ्यात फवारा मारायला. एवढा तर पाणीपुरी खाऊन जायचंय. फवारा चालू करायचा जाऊन 3 वाजता बराबर. किती वाजले आता? 2 वाजले.
त्यांनी करते झाकाय लागले म्हातारी.
अरे अरे, शिगडीला लय ताव आला.
हे गाणं काढला पण काय हे शिगडी लय ताव येतोय है ना.
शिगडीला लय ही लाईट लय आहे, त्यामुळं त्याला लो आचेवर भाजायला लागतं. आता बघा बरं कसं
असं गोल गोल होते, गोल गोल.
आई तेव्हा ती एक बाजू.
भाजायचं चालू आहे.
इथं गोड पाणी, इथं तिखट पाणी, इथं कांदा आणि इथं रगडा.
रगडा.
असं चालू आहे बघा पाणीपुरीचं नियोजन. या खायला.
थोडंफार कमी असत साहित्य गावाला असंच असतं.
शेव राहिली की शेव, आता शेव येते गावात नाही
तिकडं थोडं असतं सामान, सगळं मिळत नाही आम्हाला. जेवढं आहे त्याच्यातच करायचं आणि खायचं.
हा.
आणायचं जायचं म्हणले आम्हाला 5-6 किलोमीटर जावं लागतंय. त्यावेळी किती पडायच्या पाणीपुरी मग, त्यापेक्षा आपलं आहे त्याच्यात आम्ही समाधान मानतो.
समाधान. पण ही गावात असं मिळते तवे किती बी खावान.
तेवढं आहे, पण नाही लय खाऊन बी चालत नाही.
का?
एवढंच लगेच फुगतंय पोट, म्हणून तर ह्याचं नाव आहे पाणीपुरी. पूर्ण नुसतं पाणीच असतं ह्यात.
होय.
पुरीनी कोरडच खायचं आणखीन.
होय.
बघा.
आता पुऱ्या तळून झाले त्या, आता भरती आणि सगळ्याला खायला देते. मी पण खाते, तुम्ही पण अशा घरी तयार करा आणि कशाला होते त्या ती कमेंटमध्ये सांगा. मी आपल्या केले त्या कशा तरी करतो आम्ही सारख्या, पण ह्या वारीनं सामानच भेटलं नाही. पहिलं होत्या थोड्या पुऱ्या घरी, मग हाय त्याच्यातच म्हणलं करून घेऊया. काय काम बी नाही मळ्यात, आता पाऊस पडतोय बाहेर. मग म्हणलं बसून बसून आपलं काहीतरी करावं खायला. ते आता भरती, भरायला वेळ लागतो परत. भरून चला आता मी पण बघते कसे होते त्या, खाऊन बघती. मला आधी एक खाऊ द्या. सामान जरा कमी आहे, पण कसे आहे ते बघू थांबा.
एक नंबर टेस्ट.
बाहेर जशा खातो तशा तर झाले त्या. चांगले झाले. सामान कमी आहे पण चांगले झाले. चला धरा. गोड नुसतं पाणी ओतलंय. तुम्हाला तिखट नको का? चांगले आहे का? मी केले ते म्हणल्यावर चांगलेच होणार हो. दम निघतो इथं. त्याला प्याला घेतला पाहिजे. आता वता येत नाही, नाही वता येत नाही.
खमंग मस्त आहे ना?
तिखट पाणी जरा जास्त ओतलं हो. चला तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. पुढं आपण काहीतरी दुसरं नवीन नवीन पदार्थ करू. तोपर्यंत नमस्कार.